मित्रांनो, खरगोन जिल्ह्यातील भिकनगाव तालुक्यातील पलासी गावात रविवारी रात्री दुर्गा मंदिरात गरब्याचे आयोजन करण्यात आले होते. येथे एकोणीस वर्षीय सोनम नावाची नवविवाहित तरुणी आपल्या पतीसोबत गरब्यात सहभागी झाली होती. चार महिन्यांपूर्वी म्हणजेच मे महिन्यातच त्यांचा विवाह कृष्णपाल या तरुणाशी झाला होता. नवरा बायको मिळून देवीच्या मूर्तीसमोर गरबा सादर करीत होते. ओ मेरे ढोलना ओ मेरे साजना या गाण्यावर नाचत असताना अचानक सोनम जमिनीवर कोसळली. सुरुवातीला पाहणाऱ्यांना वाटले की तिचे पडणे हा नृत्याचा भाग आहे, पण काही जण काही जणांच्या लक्षात आले की काहीतरी अपरित झालेले आहे. त्यामुळे कुजबूज होत चिंतेचे वातावरण निर्माण झाले. कृष्णपाल म्हणजेच तिचा पती घाईघाईने तिला उठवू लागला, मात्र ती हलत नव्हती. नंतर इतरांनीही मदत केली, परंतु तोवर उशीर झाला होता. डॉक्टरांकडे नेईपर्यंत सोनमचा श्वास थांबला होता. वैद्यकीय तपासणीत कळले की तिला हृदयविकाराचा झटका आला होता. विशेष बाब म्हणजे सोनम पूर्णपणे निरोगी होती आणि तिची तब्येत बरी नसल्याची कोणतीही लक्षणे दिसत नव्हती, असे तिच्या नातेवाईकांनी सांगितले आहे. या दुर्दैवी घटनेने गावात आणि परिसरात शोककळा पसरली आहे. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते हृदयविकाराचा झटका हा कोणत्याही वयात येऊ शकतो. काही वेळा शरीरात लपलेले आजार बाहेर न येता अचानक सक्रिय होतात आणि जास्त शारीरिक श्रमामुळे त्यांचे दुष्परिणाम दिसतात. गरब्यासारखा ऊर्जावान नृत्यातही हृदयावर ताण येऊ शकतो. पण सध्या आरोग्य विभाग या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहे. चार महिन्यांपूर्वीच संसाराला सुरुवात केलेल्या या नववधूचा असा अचानक झालेला अंत संपूर्ण समाजाला हादरून गेला आहे. उत्सवाच्या रंगलेल्या वातावरणात झालेला हा मृत्यू सर्वांसाठी धक्कादायक असून आनंदाच्या क्षणी.